बसस्टॉप हटवण्यासाठी आवश्यक परवानगी सोलापूर महानगरपालिकेकडून विधिपूर्वक घेतल्याचा दावा बी वाय टेलर्सचे सर्वेसर्वा किरण येज्जा यांनी केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जुना बसस्टॉप गंजलेला आणि धोकादायक झाला होता. आसपासच्या परिसरात काही जण अस्वच्छता करत असल्यानेही बसस्टॉप हलवणे गरजेचे होते. दरम्यान बसस्टॉप हटवण्याच्या विरोधात शिवसेना आणि मनसेतर्फे अनोख्या शैलीत निषेध नोंदवण्यात आला. पार्क चौकात बस स्टॉपला प्रतिकात्मक श्रद्धांजली वाहून महानगरपालिकेच्या निष्क्रियतेवर टीका केली. बस स्टॉप पूर्ववत बसवला नाही तर आणखी तीव्र आंदोलन करू असा इशाराही उद्धव सेनेचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी दिला. नवीन बस स्टॉप आधुनिक पद्धतीने उभारणार असल्याची माहिती शोरूम संचालक मंडळाकडून देण्यात आली आहे. काही दिवसातच नागरिकांना सुरक्षित, स्वच्छ आणि आधुनिक सुविधांयुक्त बस स्टॉप उपलब्ध होईल असा दावा करण्यात येत असून आता यात महापालिका कोणते पाऊल उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अ, मी किरण येज्जा, संस्थापक बी वाय टेलर्स. तर अ, हे आम्ही बस स्टॉप काढलंय हे खरं आहे, पण जे बस स्टॉप ज्या अ, परिस्थितीत होतं ते आता हे तुम्हाला मी कॅमेऱ्यात दाखवतो. हे असं पूर्ण त्याचं हालत झालं होतं, पडायला आला होतं, म्हणजे खूप हेवी बस स्टॉप होता आणि गोरगरीब लोक त्या बस स्टॉपवर आसरा घेत होते, ते झोपत होते. आणि खरं आहे, आमचं वास्तू त्याच्या मागं होतं आणि खूप आम्हाला त्याची अडचण पण होत होती. तर त्यानिमित्त आम्ही आम्ही अर्ज घेऊन अ, महापालिकेत गेलो. तर महापालिकेत आम्ही गेलो असता मग त्यांनी आम्हाला पर्याय सुचवले की हा बस स्टँड तुम्ही काढा, पण तिथं तुम्ही प्रस्थापित करा, सुशोभित म्हणजे चांगलं दिसणारं बस स्टँड करा. मग त्या हिशोबाने आम्ही महापालिकेकडे करार केलो.
या संदर्भात आपला पत्रव्यवहार झालाय महापालिकेशी?
हो हो, सगळं पत्रव्यवहार झालंय. माझ्याकडं अं, महापालिकेचा करारनामा पण आहे. या हिशोबाने आम्ही लिगली केलो, इलिगली काय आम्ही केलेलं नाहीये, कारण की महापालिका सुद्धा आम्हाला खूप अ, चांगल्या पद्धतीने सा- सहकार्य केलं, कारण की आपण हे सोलापूरचे व्यापारी आहोत. व्यापाऱ्यांचं काही काही अ, अडीअडचण असतात तर आम्ही कोणाकडे जाणार? आम्ही आयुक्त साहेबांकडे आणि महापालिकेकडे जाणार. मग आमचा अडी अडचण त्यांनी ध्यानात घेता त्यांनी आम्हाला पर्याय सुचवले की अ, हा बस स्टँड एकदम जर्जर हालतमध्ये झालाय, ठीक आहे, ते खरं आहे, ते पडणार होता, तर अ, तुम्ही आमच्यासाठी अ, म- एक पर्यायी बस स्टँड तुम्ही अ, म, तयार करून ठेवा. मग ते आम्ही आता अ, माझ्या हिशोबाने आता ते बस स्टँड काढून एक चार पाच दिवस झाले, तर आमचं उद्घाटन होतं, त्या निमित्ताने आम्हाला एक दोन दिवस उशीर झाला. आता उद्घाटन झालंय आज आणि उद्यापासून आमचं काम सुरू होणार आहे. डिसेंबर अखेर बस स्टँड आम्ही अ, उभं करू, ज्या पद्धतीने आम्ही अ, महापालिकेला आम्ही अ, करार केला त्या पद्धतीने उभं करू. आम्ही स्वतः बांधून देणार हे आम्ही महापालिकेकडनं करार केलाय असं या पद्धतीने.